हॅलो, नमस्कार मित्रांनो. तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, CTET परीक्षेबद्दल एक महत्त्वाची एक अपडेट आलेली आहे, तर त्याबद्दलच आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर बघा, CTET में होने जा रहे हैं ऐतिहासिक परिवर्तन. अब एक नहीं, चार चार CTET परीक्षा हर साल कराएगा सी बी एस ई. तर बघा, अब चार स्तरों पर आयोजित होगी CTET. तर पहिल्यां पहिलं आहे ती दोन स्तरावरती परीक्षा व्हायची, म्हणजे पहिली ते पाचवीसाठी आणि पाचवी ते आठवीसाठी, अशा प्रकारे दोन स्तरावरती ही परीक्षा केली जायची, म्हणजे पेपर वन आणि पेपर टू. पेपर वन हा पहिली ते पाचवीसाठी आणि पेपर टू हा अ, सहावी ते आठवीसाठी. तर काय बदल झालेला आहे? तर बघा, नई शिक्षा नीति दो हज़ार बीस, एन ई पी दो हज़ार बीस के अंतर्गत शिक्षकों की भर्ती प्रणाली में बड़ा और ऐतिहासिक बदलाव होने जा रहा है. इसके अंतर्गत एन सी टी अधिनियम दो हज़ार पच्चीस जल्द ही लागू किया जाएगा, जिसके बाद CTET परीक्षा का पूरा ढांचा और स्वरूप बदल जाएगा. अब तक सिर्फ दो स्तरों पर CTET आयोजित होती थी, लेकिन नए प्रारूप के अनुसार यह चार स्तरों पर आयोजित की जाएगी. प्री प्रायमरी, बालवाटिका म्हणजेच आपण अंगणवाडी म्हणतो, प्रायमरी कक्षा जसं की पहिली ते पाचवीपर्यंत, ज्युनियर सहावी ते आठवी आणि टी जी टी आणि पी जी टी म्हणजेच नववी ते बारावी, अशा चार स्तरावरती ही परीक्षा होणार आहे. अब CTET चार स्तरों पर आयोजित होगी. तर हे चार स्तर आहेत, प्री प्रायमरी, प्रायमरी, ज्युनियर आणि टी जी टी आणि पी जी टी. तर अशा प्रकारे ही परीक्षा झाल्यामुळे काय होणार आहे? तर शिक्षक बनने का सपना अब पहले से अधिक कहीं अधिक संगठित और स्पष्ट और उत्साहजनक हो जाएगा. तर बघा, अशा प्रकारे प्री प्रायमरीला वेगळी परीक्षा असणार आहे, पा प्रायमरीला वेगळी, ज्युनियरला वेगळी आणि T G T, P G टीला वेगळी. तर अशा प्रकारे चार स्तरांवरती ही परीक्षा होणार आहे. यह बदलाव डी एड डिग्री धारकों के लिए एक सुनहरा अवसर लेकर आया है. एन सी टी अधिनियम दो हज़ार पच्चीस के अल- लागू होते ही एक वर्षीय और दो वर्षीय बी एड पाठ्यक्रम दोनों ही सभी चारों स्तरों की शिक्षक भर्तियों के लिए मान्य होंगे. यहाँ तक कि प्राइमरी स्तर पर भी बी एड मान्य हो जाएगा, जो पहले केवल डी एड डिप्लोमा धारकों के लिए आरक्षित था. तर बघा, पहिलं बघा, असा झा निर्णय झालेला आहे की बघा, पहिली ते पाचवीसाठी डी एड किंवा बी एड याच कॅन्डिडेट्सना म्हणजे घेतलं जायचं. तर आता बी एडसुद्धा, बी एडवाल्या कॅन्डिडेट्स असेल तर त्यांनासुद्धा, म्हणजे प्री प्रायमरी, प्रायमरीपासून त्यांनासुद्धा चान्स असणार आहे. इसके साथ ही नया पाठ्यक्रम, नया परीक्षा प्रारूप और नई मूल्यांकन प्रणाली पर तेजी से काम जारी है. सी बी एस ई और एन सी टी मिलकर एक ऐसी समग्र और सशक्त शिक्षक चयन प्रणाली तैयार कर रहे हैं, जो आने वाले समय में शिक्षा की गुणवत्ता और भविष्य की दिशा तय करेगी. इन्हीं बड़े बदलावों के चलते CTET जुलाई दो हज़ार पच्चीस परीक्षा का फॉर्म जारी नहीं किया गया है. अब परीक्षा नई प्रणाली और बदल बदले हुए प्रारूप के अंतर्गत ही आयोजित की जाएगी. तर बघा, अशा प्रकारे जी जुलैमध्ये परीक्षा होते सीटेटची, तर त्याचं नोटिफिकेशन काही अजून आलेलं नाही. तर हे जे बदलाव आहेत, तर ते बदलाव झाल्यानंतरच परीक्षा होणार आहे आणि चार स्तरावरती ही परीक्षा होणार आहे. तर ही छोटीशी अपडेट पोहोचवण्यासाठीचा छोटासा व्हिडिओ. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. तर अशाच माहितीपर व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये.